नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यात सगळ्याच महाराष्ट्राला आवडलेली आणि सगळ्याच घरात फेवरेट असलेली ही रेसिपी म्हणजे zunka आपण बनवणार आहोत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये अनेक प्रकारचे zunka बनवत असतील, तर मी आज zunka कसा बनवणार आहे हे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर हा zunka कसा बनवायचा त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. zunka बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी बेसन घेतलेला आहे, वजनी प्रमाणात साधारण दोनशे ग्रॅम बेसन आहे. एक बारीक चिरलेला कांदा मध्यम आकाराचा, चवीनुसार मीठ, एक चमचा मोहरी, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून. आता आपण कृतीकडे वळूया. zunka बनवताना सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये थोडंसं बेसन भाजून घ्यायचं आहे. ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता, पण बेसन भाजल्यानंतर जी झुणक्याला टेस्ट येते ना, चव येते ना, ती फार छान येते. त्यामुळे अगदी थोडंसं एक तीन ते चार मिनटं बेसन असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला खरपूस करायचं नाही आहे. तर एक तीन ते चार मिनटं छान असं बेसन आपण भाजून घेऊया. तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि बेसन छान असं हे बघा मोकळं झालेलं आहे आणि याला छान असं खमंग वास यायला लागलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊया. झुणक्यासाठी तेल थोडं जास्ती घालायचं आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घेऊया आपण मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे आणि नंतरच पुढचे जिन्नस घालायचे. मोहरी तडतडली की घालून घ्यायचे आहे लसूण. ह्याच्यामध्ये लसूण भरपूर घाला कारण खूप छान चव लागते त्याची. लसूण थोडासा असा परतवून घ्यायचा. लसूण थोडा परतवून झाला की त्यानंतर लगेच घालून घ्यायचं आपल्याला हिंग आणि ठेचलेली हिरवी मिरची आणि छान असं आता परतवून घ्यायचं आहे. एक दहा सेकंद मिरचीचा कच्चेपणा घालवायचा आहे आपण आणि त्यानंतर याच्यात घालायचं लगेचच कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीत घाला, फार छान लागते चव.
कोथिंबीरसुद्धा परतवून झाली की घालून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आता इथे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, कांदा छान असा मऊ करायचा आहे आपल्याला. अजिबात कांदा जसा आपण ब्राऊन करतो तसा करायचा नाही. छान असा मऊ झाला कांदा की नंतरच आपण पुढचे जिन्नस घालायचे आहे. कांदा परतवून झाला ना की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला, म्हणजे कांदा मऊ व्हायला मदत होते आणि कांदा असा छान गोडसर होतो. कांदा परफेक्ट असा मऊ झालेला आहे आणि याचा स्मेलसुद्धा खूप छान येतोय. आता ह्या स्टेजला काय करायचं, आपण सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. आता घालून घेऊया हळद, मीठ आणि लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही हिरवी मिरची आणि लाल तिखट जसं तुम्हाला तिखट आवडेल त्या अकॉर्डिंगच तुम्ही ॲडजस्ट करा. आणि सगळे आता छान असं परतवून घेऊया आपण. हे मसाले बघा परतवून झालेले आहेत फोडणीवर छान असे. आता ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे भाजून घेतलेलं बेसन आणि व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची आपल्याला, म्हणजे जेणेकरून पॅनला खाली सगळं पीठ आहे आपलं ते लागत नाही. फोडणीवर पीठ आपण छान असं परतवून घेतलेलं आहे, सगळे जिन्नस एकजीव झालेले आहेत व्यवस्थित. आता ह्या स्टेजला काय करायचं, आपण पाण्याचा हपका मारायचा. ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, खूप पाण्याचा हपका मारायचा आहे मोठासा, बस. आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा हपका मारल्यानंतर आता आपण ह्याला छान अशी एक वाफ काढायची आहे. सो हे मंद आचेवर आपण ह्याला छान अशी एक वाफ काढून घेऊया. आता झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. याला छान एक वाफ आलेली आहे. आता ह्या स्टेजला पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे. बेसन आपलं भाजलेलं असल्यामुळे फार वेळ लागत नाही. सो आता एकदा सेकंड टाइम आपण जो हपका मारलेला आहे पाण्याचा, ते मारल्यानंतर फक्त एक मिनटं वाफ काढायची आपल्याला आता. सो पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेऊया आपण. हे बघा, याला छान अशी वाफ आलेली आहे दुसरी, आणि हे एकदा परतवून घ्यायचं. रेडी झालेला आहे आपला झुणका खाण्यासाठी. त्याला आता वरून छान अशी कोथिंबीर पेरायची आणि डिशमध्ये सर्व करून घ्यायचं.
तर झणझणीत असा हा झुणका तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुमच्या क-, प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशा छान छान रेसिपी माझ्या पाहत राहा आणि माझ्या नक्की चॅनलला सपोर्ट करत राहा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान झणझणीत चमचमीत आणि मस्त रेसिपीसह. तर स्वस्त राहा, काळजी घ्या.